घरातील असे पाणी चुकूनही तुळशीला घालू नका, संपूर्ण घर बर्बाद होईल, घरात गरिबी येईल. आपल्याला माहीत आहे का की घरातील असे पाणी देखील आपल्या जीवनात एक प्रचंड संकट आणू शकते. एक छोटीशी चूक आपल्या घराला त्रास देऊ शकते आणि त्यामुळे तुळशी माता आपल्यावर रागवू शकते. शास्त्रवचनानुसार जर तुळशी मातेच्या उपासनेमध्ये काही विशेष नियम पाळले गेले नाहीत तर त्यामुळे आपल्या जीवनात संकट येऊ शकते. तसेच कोणत्या दिवशी स्त्रियांनी तुळशीला पाणी चुकूनही अर्पण करू नये. असे केल्याने घरात दारिद्र्य तर येतेच, त्यामुळे आपल्याला त्रास सुद्धा होऊ शकतो. तर भक्त हो, आपले जीवन आनंदी आणि घर संपत्तीने भरून टाकणारे विशेष वास्तू नियम काय आहेत हे रहस्य जाणून घेण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, कारण आपले प्रत्येक पाप हे आई तुळशीच्या कृपेने निर्मूलन केले जाऊ शकते आणि आपले जीवन यशाने भरले जाऊ शकते. यासह आज तुम्हाला कळेल की कोणत्या दिवशी स्त्रियांनी तुळशी आईला चुकूनही पाणी देऊ नये, अन्यथा ते त्यांच्यासाठी विनाशकारी ठरू शकते, कारण तेथे साक्षात महालक्ष्मी कायमस्वरूपी वास करतात. जर एखादी व्यक्ती जी तुळशीची पूजा करते, योग्य प्रकारे काळजी घेते, त्या व्यक्तीच्या घरात महालक्ष्मी नेहमीच तिथे आपले स्थान बनवते. परंतु तुळशीचे काही वास्तू नियम लक्षात ठेवणे आवश्यक आहे. अशा परिस्थितीत आपल्याला त्या वास्तू नियमांबद्दल माहिती असणे गरजेचे आहे. पहिला नियम, नेहमी तुळशीचे दर्शन केल्याने आणि तिच्यासमोर हात जोडल्यामुळे त्या व्यक्तीची सर्व पापे संपतात. अशा परिस्थितीत एक नवीन ऊर्जा शरीरात तयार होते, ज्यामुळे त्या व्यक्तीला प्रत्येक कामात यश मिळते. दुसरा नियम, शास्त्रवचनानुसार जर तुळशी माताशी जी व्यक्ती दयाळूपणे वागते तर ती अशा व्यक्तींना रंकापासून राजा देखील बनवू शकते. म्हणूनच जो मनापासून देवीची उपासना करतो त्याला त्याचे फळ मिळते. क्रमांक 3, व्यक्तीने दररोज तुळशी मातेची पूजा उपासना करावी आणि संध्याकाळी दिवाबत्ती केल्याने त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. जर आपला व्यवसाय कमी असेल किंवा पूर्णपणे थांबला असेल, ठप्प पडला असेल तर आपण काळजी करू नये. दर शुक्रवारी कच्चे दूध तुळशीच्या वनस्पतीमध्ये अर्पण करत राहिले तर आपली समस्या लवकरच निघून जाईल, संपेल. तुळशी माता तिच्या भक्तांना कधीही त्रास देत नाही. नंबर 4, जिथे तुळशीमध्ये नियमितपणे दिवा जळतो, दिवा लावला जातो, तिथे भूत भूताच्या आत्म्यापासून घराचे रक्षण होते. अशा नकारात्मक शक्ती घरात येत नाही, ते चुकूनही तिथे भटकत सुद्धा नाही. परंतु जेथे तुळस वनस्पती लागवड केली जात नाही तेथे नकारात्मक ऊर्जा त्या घरापासून दूर राहत नाही, तर घरात प्रवेश करतात. क्रमांक 6, जर आपल्या घरात पैशाचे संकट असेल आणि घरामध्ये साठवलेले धन हळूहळू कमी होत असेल तर आपण ताबडतोब तुळस वनस्पती घरात आणा आणि नियमितपणे त्याची उपासना करा. तुळशी आईचे चमत्कार पहा. क्रमांक 7, तुळशीच्या पानांना भगवान विष्णूंच्या उपासनेमध्ये विशेष महत्त्व आहे. असे म्हटले जाते की जर आपल्याकडे देवाला देण्यासाठी काही भोग नसेल, नैवेद्य नसेल तर फक्त तुळशीचं एक पान देखील देवाला दाखवू शकता. देव देखील यातून खुश होतो. तसे तुळशीचा वापर जवळजवळ सर्व देवतांची उपासना करण्यासाठी केला जातो, परंतु भगवान शंकर आणि गणेश यांच्या उपासनेमध्ये तुळशीचा वापर करण्यास मनाई आहे. क्रमांक 8, जर आपल्या मुलाला वाईट नजर लागली असेल तर ते काढून टाकण्यासाठी तुळशीचे पाने आणि काळी मिरी याचे 7 दाणे घेऊन मुलाच्या डोक्यावरून 7 वेळा हातात घेऊन फिरवायचे. यानंतर ही सामग्री या वस्तू घराच्या मागे फेकून द्या. ही प्रक्रिया घड्याळाच्या सुईच्या दिशेने केली जाते. यामुळे नजर दोष लागत नाही, नजर दोष संपतो. क्रमांक 9, जर आपण आपल्या समस्या मुळापासून दूर करू इच्छित असाल किंवा एखाद्या आजारापासून मुक्त होऊ इच्छित असाल तर संध्याकाळच्या आधी तुळशीच्या 4 ते 5 पाने तोडून घ्या. ही पाने आपल्या उशीच्या खाली ठेवा आणि झोपायला जा. सकाळी जागे व्हा, त्या 4 ते 5 पानांना पाण्यात प्रवाहित करा. हा उपाय आपल्याला प्रत्येक प्रकारच्या समस्येपासून मुक्त करू शकतो. क्रमांक 10, ज्योतिषानुसार तुळशीची माळ परिधान केल्याने ग्रह मजबूत होतात. ही माळ केवळ आनंद आणि समृद्धीच आणत नाही तर नजर दोष यापासून देखील आपले रक्षण करते. तुळशीची माळ घालण्यापूर्वी गंगाजलने शुद्ध करा आणि त्याला सूर्यप्रकाशमध्ये ठेवा. मग मंदिरात जा आणि श्रीहरी विष्णूंची उपासना करा, नंतर ती परिधान करा. जे लोक तुळशीची माळ परिधान करतात त्यांना लक्षात ठेवणे गरजेचे आहे की त्यांनी कांदा, लसूण, मांस आणि अल्कोहोल यांचे सेवन सोडले पाहिजे. ही माळ आपल्याला आध्यात्मिक ऊर्जा आणि सकारात्मकतेने भरून टाकते. क्रमांक 11, जर तुमचे प्रत्येक काम यशस्वी करायचं असेल तर तुळशीच्या वनस्पतीचे मूळ घ्या आणि गंगाजल पाण्याने धुवा, तर त्याची योग्य पूजा करा आणि मग ते पिवळ्या कपड्यामध्ये ठेवून द्या. हळूहळू आपल्या सर्व समस्या समाप्त होतील. तुम्ही कुठेही जाल तेव्हा ते पिवळ्या कपड्यामध्ये ठेवलेले मूळ तुमच्या खिशात ठेवायचं आहे, त्यामुळे तुमच्या सर्व समस्या दूर होतील.
तुळशीची पावडर कोणत्याही आजाराला मुळापासून दूर करू शकते. क्रमांक 13, जर एखाद्या व्यक्तीने प्रामाणिकपणे अगदी अंतःकरणापासून तुळशी विवाह लावला तेव्हा सर्व देवी देवता यांची कृपा त्याच्यावर राहते. तर तुळशी माता नेहमीच त्याच्याबरोबर राहते आणि सर्व वाईट काम त्याचे जे होणारे वाईट असेल ते दूर करते. क्रमांक 14, तुळशी ठेवण्यासाठी कोणत्या दिशा महत्त्वाच्या आहेत? वास्तुशास्त्रानुसार तुळशी वनस्पती लावण्यासाठी एखाद्याने उत्तर किंवा उत्तर पूर्व दिशेने किंवा पूर्व दिशा निवडली पाहिजे. ही सर्वात महत्त्वाची दिशा आहे. क्रमांक 15, कधीही तुळशी वनस्पती ही घरी गुरुवारी आणायची आहे आणि सकाळी पूजा करायची आहे. अशा परिस्थितीत तुळशीच्या खाली शिवलिंग ठेवू नका किंवा गणेशाची मूर्ती ठेवू नका, याची विशेष काळजी घ्यायची आहे. तुळशीला कधीही गलिच्छ किंवा अशुद्ध पाणी दिले जाऊ नये. वापरातील जर पाणी पिण्यास योग्य नसेल तर असे पाणी तुळशीला अर्पण करू नये. आपण शुद्ध पाणी पिण्यासाठी वापरू शकता आणि तुळशीला अशा प्रकारे पाणी दिले जाऊ शकते. या व्यतिरिक्त इतर काही गोष्टी देखील लक्षात घेणे आवश्यक आहे. जर आपण घराच्या छतावर तुळशीची वनस्पती ठेवली असेल तर ते वास्तुशास्त्रानुसार शुभ मानले जात नाही. हे बऱ्याचदा पाहिलं जातं की तुळस छतावर ठेवल्यामुळे घराच्या उत्तरेकडे दिशेने मुंग्या येणे चालू होतात किंवा भिंतीमध्ये क्रॅक तडे जातात. ज्या ठिकाणी घरात तुळशीची वनस्पती नाही अशा घरात तेथे कबूतर घरटे बांधण्यास सुरुवात करतात, जे वाईट राहू केतूचे चिन्ह मानले जातात. श्यामा तुळशी ही वनस्पती तुम्ही दक्षिण दिशेला ठेवू शकता. श्यामा तुळशीची पाने हिरव्या रंगाची असतात आणि ती मोठी असतात, ते दक्षिणेकडे तुम्ही ठेवू शकता. आता वास्तुदोष दूर केले जाऊ शकतात का, किंवा तुळस ठेवण्यासाठी तुमच्याकडे छताशिवाय दुसरे स्थान नसल्यास एक विशेष उपाय करा. तुळस कधीही एकटी ठेवू नका, ती केळीच्या वनस्पतीसह ठेवा आणि दोन्ही वनस्पतीचे मुळं आहेत ते बांधून ठेवा. असे केल्याने तुळस छतावर ठेवल्यास तुम्हाला वास्तुदोष उद्भवणार नाहीत. आता स्त्रिया मासिक पाळीच्या वेळी तुळशीची उपासना करू शकतात का? तर या स्त्रियांनी विचारलेल्या सर्वात सामान्य प्रश्नाबद्दल बोलूया. जर आपण शास्त्रवचनानुसार मासिक पाळी दरम्यान तुळशीला पाणी देत असाल तर यावेळी स्त्रिया अपवित्र मानल्या जातात. तथापि अशी काही कार्य आहेत जी यावेळी करण्यास मनाई आहेत.
जसे की मंदिरात प्रवेश करणे किंवा चौकात जाणे. या सर्वांना नजरदोष किंवा नकारात्मक ऊर्जा टाळण्यासाठी अशा परिस्थितीत तुळशीची उपासना टाळली पाहिजे. हे लक्षात ठेवा की तुळशीचा योग्य वापर आणि उपासनेमुळे केवळ आपल्या घरात सकारात्मक ऊर्जा तर मिळतेच आणि आपल्या वास्तुदोषापासूनही आपले रक्षण होते. त्यामुळे स्त्रियांनी लक्षात ठेवा की त्यांच्या मासिक पाळीच्या वेळी तुळशी मातेला पाणी अजिबात अर्पण करू नये. विशेषतः त्यामुळे धार्मिक कार्य किंवा तुळशीला मासिक पाळीत पाणी घातल्यामुळे तुळस आपली सुकून जाऊ शकते. त्यामुळे तुळशीच्या शुद्धतेची विशेष काळजी घेणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून मासिक पाळीच्या वेळी चौथ्या दिवशी आंघोळ केल्यानंतरच त्याचे सकारात्मक परिणाम धार्मिक कामांमध्ये भाग घ्यावेत. जर आपल्या घरात तुळस वनस्पती असेल तर नियमितपणे त्याची काळजी घ्या. तुळशी मातेचे आशीर्वाद मिळविण्यासाठी तिची मनापासून उपासना करा. शास्त्रवचनांमध्ये तुळशीला आनंद आणि समृद्धी याचे प्रतीक मानले जाते. लक्षात ठेवा, तुळशी माता आपल्या जीवनात आनंद आणि सकारात्मक ऊर्जा भरून देते. त्यांची योग्य काळजी घेतल्यास घरात शांतता, समृद्धी येते. म्हणून तुळशीच्या उपासनेच्या नियमांचे अनुसरण करा आणि आपले जीवन आनंददायक करा. जर आपल्याला आज ही माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. आपल्या God Is Great YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढे नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.